दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काही दिवसांपूर्वी सिडको परिसरातील रुद्र इंटरनॅशनल स्कूलमध्ये एका अकरा वर्षीय विद्यार्थिनीचा चक्कर येऊन मृत्यू झाला होता. यानंतर शाळेच्या इमारतीवर असलेले मोबाईल टॉवर विद्यार्थिनीच्या मृत्यूला कारणीभूत असल्याचा आरोप पालकांकडून करण्यात येत होता. त्यानंतर सिडको विभागातील उपेंद्रनगर येथील रुद्र इंटरनॅशनल स्कूलच्या इमारतीवर असलेले तिन्ही मोबाईल टॉवर हे अनधिकृत असल्याचे महानगरपालिकेने स्पष्ट केले. दरम्यान शाळेवरील तिन्ही मोबाईल टॉवर अनधिकृत असल्याने पालक संताप व्यक्त करत असून शाळेला परवानगी मिळालीच कशी असा प्रश्न देखील उपस्थित झालाय. महानगरपालिकेकडून शाळेवरील टॉवर अनधिकृत घोषित करण्यात आल्यानंतर शालेय प्रशासनावर काही कारवाई होणार का याकडे सर्वांचेच लक्ष आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.